Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे 4 ऑगस्ट रोजी श्री मंगल कार्यालय येथे ॲडव्होकेट मोरेश्वर टेंभुर्डे यांच्या 83व्या जयंतीनिमित्त स्मृतिगंध कार्यक्रम संपन्न. भद्रावती येथे ॲडव्होकेट मोरेश्वर टेंभुर्डे यांच्या 83व्या जयंतीनिमित्त स्मृतिगंध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र कृषी मूल्य आयोग मुंबईचे अध्यक्ष पाशा पटेल, स्वागत अध्यक्ष विवेकानंद ज्ञानपीठ वरोरा अध्यक्ष पुरुषोत्तम स्वान, माया मोरेश्वर टेंभुर्डे यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष पूर्व केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, सीडीसीसी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, रमेशजी राजूरकर, डॉक्टर अशोक जीवतोडे, लक्ष्मण माने, विवेकानंद ज्ञानपीठ उपाध्यक्ष जयंत टेंभुर्डे, सचिव अमन टेंभुर्डे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी माया टेंभुर्डे यांनी ॲडव्होकेट मोरेश्वर टेंभुर्डे यांच्या आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर माया राजूरकर, शांता बोथले आणि नीता पोपळे यांच्या हस्ते माया टेंभुर्डे यांचा सत्कार करण्यात आला. मोरेश्वर टेंभुर्डे यांच्या सरसेनापती या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. पुस्तकाचे लेखक प्राध्यापक डॉक्टर यशवंत घुमे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट मोरेश्वर टेंभुर्डे यांच्या नेतृत्वामध्ये मला समाजोपयोगी अनेक कार्य करता आले. ते आमचे दीपस्तंभ होते. ते स्पष्ट वक्ते होते आणि जनसेवेत नेहमी अग्रेसर राहायचे. त्यांनी अनेकांचे व्यक्तिमत्व घडविले, असे उद्गार चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी स्वर्गीय श्रीनिवास शिंदे मेमोरियल रवींद्र शिंदे चॅरिटेबल ट्रस्टद्वारा आर्थिक मदत कांसा येथील शेतकरी देविदास आसुटकर, विद्यार्थिनी साक्षी वाघ आणि मुरसा येथील मातृ पितृछत्र हरवलेले भावंड आकाश आणि नंदिनी कामतवार यांना आर्थिक मदत देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट मोरेश्वर टेंभुर्डे यांनी राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात अनेक माणसं जोडली. त्यांचा साधेपणा व स्पष्टपणा या आदर्श गुणामुळे त्यांची आपुलकी सर्वांनाच हवीहवीशी वाटत होती. मोरेश्वर टेंभुर्डे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलेला लढा अविस्मरणीय होता, असे प्रतिपादन महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमांमध्ये मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव अमन टेंभुर्डे, संचालन प्राध्यापक डॉक्टर ज्योती राखुंडे आणि आभार प्रदर्शन उपप्राचार्य डॉक्टर सुधीर आष्टीकर यांनी केले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.